shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. हे 9 दिवस अतिशय महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिले जाते. उद्या आहे 7 ऑक्टोबर 2024, वार सोमवार आणि या दिवशी पाचवी माळ असणार आहे. तसेच अश्विन शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमीसुद्धा साजरी केली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये ललिता पंचमीला खूप महत्त्व दिलं जातं. ही तिथी देवी दुर्गेचे रूप स्कंद मातेला समर्पित आहे. नवरात्रीमध्ये येणारी पंचमी तिथी ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी अनेक स्त्रिया ललिता पंचमीचे व्रत सुद्धा करत असतात आणि हे व्रत नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ठेवले जाते. ललिता देवी ही 10 महाविद्यांपैकी एक मानले गेले आहेत, ज्यांना राज राजेश्वरी आणि त्रिपुर सुंदरी असे देखील म्हटले जाते. आणि म्हणून या नवरात्रीच्या पाचव्या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने करोडोंच्या कर्जातून मुक्ती होईल. मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन 7 पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, उद्याच्या दिवशी आपल्याला सर्वांना व्रत करायचं आहे. जे नवरात्रीचे 9 दिवस व्रत करतात त्यांचं व्रत असणार आहे, परंतु जे नवरात्रीचे 9 दिवस व्रत करत नाही त्यांनी सुद्धा उद्याच्या दिवशी व्रत करायचं आहे. हे व्रत केल्याने आपल्या मुलाबाळांचं कल्याण जे आहे तर ते होत असते, तसेच अखंड सौभाग्य प्राप्त होते. म्हणून उद्याच्या दिवशी हे व्रत जे आहे तर ते अतिशय महत्त्वाचे मानले जाते. उद्या नवरात्रीची पाचवी माळ असणार आहे. पाचवा दिवस हा स्कंद मातेला देवीला समर्पित आहे. दुर्गा देवीच्या स्कंदमाता स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक मानले जाते. स्कंदमाता चतुर्भुज आहेत, तसेच देवीच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे, तसेच देवीचे वाहन सिंह आहे आणि स्कंदमाता सौरमंडळाची अधिष्ठात्री आहे. उद्याचा रंग असणार आहे पांढरा, म्हणून आपल्याला उद्या पांढऱ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत. तसेच नैवेद्य असणार आहे केळी. त्याचबरोबर उद्याची जी माळ असणार आहे तर ती आहे बेलाची पानं आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला बेलाच्या पानाची माळ जी आहे तर ती देवीला अर्पण करायची आहे. नवरात्रीमध्ये येणारी पंचमी तिथी ही फक्त वर्षातून एकदाच येते आणि या दिवशी काही उपाय जर आपण केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असते. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उद्या संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय जर आपण केला तर आपल्यावरती असणारं कर्ज जे आहे तर त्यातून मुक्तता होते. मग हे कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज जर तुमच्यावरती असेल तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा असं होत असतं की आपल्यावरती भरपूर कर्ज असतं आणि त्या कर्जातून लवकरात लवकर मुक्त व्हावं असं आपल्याला वाटत असतं. कर्जातून मुक्त होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपल्यावरचं कर्ज हे कमी होत नाही, कर्ज हे वाढत जाते. म्हणून उद्याच्या दिवशी तुम्ही कर्जमुक्तीसाठी हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रयत्न कष्ट करूनही तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल, तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल तर उद्या तुम्ही हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तसेच तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल किंवा लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल, तुमच्याकडे स्थिर नसेल तर हा उपाय केल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. आपली जी काही पूजा असेल देवीची तर ती पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरातली जी काही पूजा अर्चा असेल तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. अशा प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण काही उपाय करतो तेव्हा देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात आणि आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणंसुद्धा लागणार आहे आणि थोडासा उसाचा रस जो असतो तर तो तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि एक लोटा जल जे असते तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतरनं सर्वप्रथम तुम्हाला तुळशीपाशी दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतरनं थोडंसं जल हे तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर या तुळशीला तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि यानंतर त्या तुळशीपाशी तुम्हाला बसायचं आहे आणि जो उसाचा रस तुम्ही घेतलेला आहे तर तो रस तुम्हाला या तुळशीच्या मुळांना अर्पण करायचा आहे. अगदी ग्लास भरून रस तुम्हाला अर्पण करण्याची गरज नाही, फक्त एक चमचाभर तुम्ही हा रस अर्पण केला तरी सुद्धा चालतो. तर तो उसाचा रस तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून मनोभावे तुम्हाला माता तुलसीला कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करायची आहेत. तुमच्या ज्या काही अडचणी असेल तर त्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. आणि यानंतर ते 1 रुपयाचं नाणं असणार आहे तर ते तुम्हाला हातात घ्यायचं आहे. यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय हा प्रभावी मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. 108 वेळा म्हटले तर अतिशय उत्तम, नसेल शक्य तुम्ही 21 वेळा किंवा 11 वेळासुद्धा हा मंत्र म्हणू शकता. यानंतर हे 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये गाडायचं आहे आणि गाडत असताना तुमच्या मनातील इच्छा ही तुम्हाला नक्की व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी पंचमी तिथीला करायचा आहे. वर्षातून फक्त एकदाच करता येणारा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी ही संधी अजिबात चुकवू नका. लवकरात लवकर कर्जातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळेल आणि कितीही मोठ्या कर्जातून तुमची मुक्तता होऊन दरिद्री आणि गरिबी ही नष्ट होईल. नवरात्रीमध्ये येणाऱ्या पंचमी तिथीला हा उपाय केल्याने सर्व संकट दूर होतात असे देखील म्हटले जाते. कारण तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये कधीही नकारात्मकता, वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. तसेच त्या घरातील जे व्यक्ती असतात तर त्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे देखील येत नाही. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्हाला श्री गणेश, भगवान शिव आणि माता पार्वतीची सुद्धा पूजा करायची आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला एक लोटा जल अर्पण करायचे आहेत. पांढरी फुले तसेच बेलाची पाने सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून अर्पण करायचे आहेत. असं केल्याने सुख समृद्धी जी आहे तर ती आपल्याला मिळत असते. त्याचबरोबर आपल्या घरातील मुलांची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तर असे हे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.